निगडी गावामध्ये झालेल्या निगडी गावामध्ये झालेल्या
Johnny Johnny eating sugar, telling lies, open your mouth. आयुष्यात एवढाच चांगला हो तुम्हाला, बाकी काय नाही. हा, clap. हा, मी हा पण ओरडलो ना. हा हा हा. एवढा मोठा डोंगर, अरे बाप रे बाप, एवढा मोठा डोंगर. अरे आधी ऐकून घ्या, पुरं पुरं काय धावता, माझा संपल्यावर मग बोलायचं. हा, एवढा मोठा डोंगर, अरे बाप रे बाप, एवढा मोठा डोंगर, डोंगरावर झाड. माझ्या हातात एक माईक आहे ना, मग म्हणून एकच हात केला. तुम्ही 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 हात एक जेवाय ठेवला, हा दोन्ही वर करा. डोंगरावर झाड, डोंगरावर झाड, डोंगरावर झाड. ही हिरवल नाराज का आहे? पुरा मारा का झाला नाही ना? बरं आहो ना. एकदा डावी साईड घेऊया आपण, एकदा डाव्या साईडला, एकदा उजव्या साईडला. उगाच शेजारणीचे भांडण इथं काढू नका, उगाच धक्का मारते ना बुक्का मारते हा, इथे इथे नको. हा, हिरवळ बाजूला होती, हिरवळ बाजूला. बाई नवसाची गवर माझी बाई, मस्त मस्त. हा परत हा, हिरवळ बाजूला होती, हिरवळ बाजूला. मोठं आहे म्हणून वाचलू, पायावर जो पाय दिला ना, मस्त विषय होता. हा सगळे जोरात करतील हा. हिरवळ बाजूला होती, हिरवळ बाजूला. नमस्ते करायचं नव्हतं मॅडम, असं नाही, असं नाही, असं नाही, असं नव्हतं. बाई माझ्या फांदी असते बघ कशी. खोडाला फांदी, खोडाला फांदी, खोडाला फांदी. ए, पानाचा खोप्पा, ए पानाचा खोप्पा. पहिले उड्या मारता. हा हा हा, पानाचा खोप्पा, ए पान खोप्पा तो पिल्लू. पिल्लू नियम काय धरतोय? हा, खोप्पाचा पिल्लू, खोप्पाचा पिल्लू. तारा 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 शुभंगला.
एवढा बोललो आवाज कुठं नाही आला. सावधान का पहिला आवाज. हा काय बरं, ही बाजूला होती, ही बाजूला. ओके बाबा, टाळ्या वाजवा सोन्यासाठी जोरात.
आपल्या पहिल्या खेळाचं नाव आहे होडी माझी चालली हलत डुलत. ओके, काय खेळाचं नाव आहे? होडी माझी चालली तर मी काही वेळाने सांगणार होडी माझी चालली हलत डुलत, एका एका होडीत किती किती माणसं.
हलत तुला,
ओके, तुम्ही विचारायचं मला, मग मी म्हणणार होडी माझी चालली हलत डुलत, एका एका होडीत किती किती माणसं तुम्ही विचारायचं. आणि मी एक काउंट सांगणार की दोन दोन माणसं, तर मग दोघी दोघींचा ग्रुप बनवायचं. होडी माझी चालली, होडी माझी चालली, एका एका होडीत आवाज येऊ दे, एका एका होडीत, एका एका होडीत पाच पाच माणसं,
हलत तुला, हलत तुला, किती किती माणसं. आणि ग्रुप दिसू द्या, पाच पाचचा ग्रुप दिसू द्या, ग्रुप दिसू द्या. बाजूला व्हा, बाजूला.
पाच पाच ओ पाच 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 पाच
पाच पाच पाच, हे किती आहे? एक चार पाच. हे कुठं?
ओ.
दोघी कुठं आहेत?
आता सांगा कोणाच्या बाजूला उभे होतात? नाही नाही, बाजूला कोणाच्या उभे होतात? बाजूला कोणाच्या उभे होतात? तुझ्या हाय ती जवळ. हा, लगेच जाऊन त्यांना धरले. एका एका होडीत तीन तीन माणसं.
कसाही ठेवा, लपवा लपवा लपवायचं तुम्ही.
लपवा दुसऱ्याचा होडा आणि टाइम. थांबा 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 थांबा. अरे देवा,
सुवासिनीच गेली.
फुगाच फुटला त्यांचा. बरं चला जाऊ दे. एकदा टॉप गेम एवढाच आहे की तुमचे हात मागे राहतील. जर हात सुटले तर तुम्ही डायरेक्टली बाद व्हाल, समजलं? धडपडत असाल तर तुम्ही बॅलन्स सावरा, पण हाताचा वापर दोरी धरण्यासाठी, कुठे आधार घेण्यासाठी करू नका. पाय वरती घ्यायचा आहे म्हणजे जिलेबी खालती येईल. ज्या ज्या पहिल्या तिघींच्या तोंडामध्ये जिलेबी जाईल त्या तिघी पुढच्या राऊंड मध्ये जातील. फक्त एक चावा मारायचा आहे. हा पहिला चावा जर तुम्ही मारलात तर तुम्ही क्वालिफाय. टाइम स्टार्ट now. हात हात लावायचा नाहीये, हात मागे. एक क्वालिफाईड, एक क्वालिफाईड.
हात मागेच. ए.
हात मागे, हात मागे. शाबाश, क्वालिफाईड, क्वालिफाईड. हळू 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 हळू.
शाबाश, एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे आपल्या टॉप थ्री साठी. सगळ्यांनी सोडलाय. आता एक फायनल राऊंड राहिलेला आहे. ओके, शेवटचा राऊंड, ज्याच्यातून आता एक तर चांगलं काय झालंय, तुम्ही तिघीही आता हरलात तरी तुम्हाला तिघींना साडी लागू तर झालेली आहे.
हॅलो हॅलो,
ठीक आहे, पण शेवटी मानाची पैठणी ती पैठणी असते, बरोबर आहे?
एक नंबरची.
नंबर एक नंबरची.
हा
फायनलला फक्त दोघे जणी जाणार आहेत, तर आपल्याला एक कोणतरी बाहेर काढावं लागेल आणि त्याच्यासाठी एक छोटासा गेम आहे जो क्विकली आटपेल, पण तुम्ही त्याच्यामध्ये तुमचं चलाकी दिसली पाहिजे. मी ती आपली दोरी घ्या. चेंडू आहेत दोन, तुम्ही आहात तिघे, मी आहे, बरोबर? कोण जवळ जातं ते बघतो मी. दोन चेंडू, तुम्ही आहात तिघी जणी. गाणं लागल्याच्या नंतर तुम्हाला गोल फिरायचंय. ओके, त्याच्यामुळे कुठे राहताय त्याला काही अर्थ नाहीये आणि वाकून कुणीच राहायचं नाही, सरळ चालायचं आहे. जसं गाणं बंद होईल, गाणं बंद झाल्यावरती ज्या दोघींच्या हातात चेंडू असेल त्या दोघी असतील फायनल मध्ये जाणाऱ्या फायनलिस्ट.
हा,
ओके, चलो गाणं चालू करूया आपण. Please D J.
आवाज कर. वाकायचं नाहीये, वाकायचं नाहीये. ताट ताट. अरे बा.
आणि फायनली आपल्याला आपले दोन फायनलिस्ट भेटलेत. एकदा जोरदार.
क्या बात, क्या बात.
चला चला चला, या गेम मध्ये आपल्याला खूप चालाकीची गरज होती, कारण का चालाकीतूनच आपली पैठणी जवळ येणार आहे.
चलो. स्टॉप.
एक मिनिट, शेवटचा एक मिनिट, शेवटचा एक मिनिट, लवकर लवकर लवकर. चला स्पीड स्पीड स्पीड.
तीन, दोन, आणि फायनली खूप दम लागलाय दोघींना सुद्धा, पण गेम पूर्ण झालाय. तू इकडे उभी राहा आणि तू इकडे उभी राहा. काय
लक्ष नाही. स्माइली समीर वाडकर.
काय नाव?
स्माइली समीर वाडकर.
स्माइली नाव आहे? अरे बापरे,
साक्षी समीर वाडकर.
वा. चला आता पहिले आपण स्माइलीचे आपण बॉल्स मोजूयात किती आहेत ते त्यामध्ये. चलो त्याच्यातच ठेवा, त्याच्यातच ठेवा, त्याच्यातच ठेवा आणि बाहेर टाका.
त्यातच ठेवा आणि बाहेर टाका. एक एक सगळे सगळे मोजतील हा, सगळे मोजतील.
समोर फेका, समोर. सगळे मोजतील. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस.
चार,
एकदा जोरदार टाळ्या वाजवा.
बावीस टोटल.
बावीस. हलतील ते, हलतील. ह्यांना नुसतं नाचायला द्या. हा, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा,
एक, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस सगळे, बावीस,
बावीस,
तेवीस,
तेवीस, चोवीस, पंचवीस.
पंचवीस,
एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे साक्षीसाठी.
सव्वीस.
साक्षी ठरली आपली पैठणीची मानकरी. एकदा टॉप थ्री ना मी इन्व्हाइट करतो, प्लीज तुम्ही सुद्धा या वहिनी, या पुढे.
तिघी तिघी.
हा, अ, तुमचे कोणी आता मंडळाचे अध्यक्ष, सेक्रेटरी, खजिनदार कोणी असेल इथे उपस्थित, त्यांनी लवकरात लवकर इथे यायचं आहे. कारण
लाव. अरे लाव लाव लाव.
<laughs> आपण सेकंड नंबर देऊयात. सेकंड नंबर आला स्माइलीचा. सो स्माइली, स्माइल स्माइल करत तुम्ही साडी आता. हा, कोण देत?
कोण आहे तो द्यायला? चला घ्या साडी त्या दोन नंबर साठी. जोरात टाळ्या वाजवा स्माइलीसाठी.
शाबास,
शाबास,
वा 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 वा. जी विजेती आहे साक्षीसाठी एकदा जोरात. मी विनंती करतो की त्यांना आपण साडी आणि पैठणी, एक भरजरी पैठणी प्रदान करायची.
प्रदान करावे.
एकदा साऊंड होऊन जाऊ दे, साऊंड.
निगडी गावामध्ये झालेल्या निगडी गावामध्ये झालेल्या होममिनिस्टर चा कार्यक्रम
तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला? I hope तुम्हाला नक्कीच हा व्हिडिओ आवडला असेल. पण नुसता व्हिडिओ बघू नका, तर तुमच्या नातेवाईकांना हा व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.